खासदार क्रीडा महोत्सवाचा आहे. याही वर्षी भव्य प्रमाणात हा महोत्सव नागपुरातल्या त्र्याहत्तर मैदानावर होणार आहे. यात फिफ्टी एट गेम्स आपण घेतोय. या महोत्सवाची भव्यता दरवर्षी वाढत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या महोत्सवाचं उद्घाटन आपण युवा दिनाच्या दिवशी करतोय, पण यावर्षी एक नवीन आयाम आपण याच्यात जोडतोय की दरवर्षी जो आपण युवा दिनी जी मॅरेथॉन आणि युवा दौड घेत होतो आणि आपलं मुख्य आयोजन जे समा उद्घाटनीय समारंभ आहे हा सायंकाळी होत होता, यावर्षी आम्ही ते सकाळी त्याचं आयोजन करण्यात गेलेलं आहे. रविवारचा दिवस असल्यामुळे मॅरेथॉन आणि युवा दौडमध्ये शहरातील सर्व नागरिक ते सहभागी होऊ शकतात. स्वामी विवेकानंदांची जयंती मुळे आपण ते औचित्य साधून आणि अनायसे त्या दिवशी रविवार आल्यामुळे आम्ही ते भव्य दिव्य उद्घाटन हे त्या मॅरेथॉनच्या सकाळीच करायचं ठरवलेलं आहे. हे उद्घाटन यशवंत स्टेडियम इथे होणार आहे. उद्घाटनाच्या प्रसंगी माननीय नितीनजी गडकरी तसेच सिने अभिनेत्री कंगना रणावत व खासदार लोकसभा या इथे उपस्थित राहणार आहे. विविध प्रात्यक्षिक, जो आपला खासदार क्रीडा महोत्सवाचा ध्वज याचं तिथे लोकार्पण करून या समारंभाचं ध्वजारोहण करून या समारंभाचं उद्घाटन संपन्न होणार आहे. त्याच्या आधी सहा वाजता इथे जे प्रोफेशनल मॅरेथॉन आहे, जी हाफ मॅरेथॉन दहा किलोमीटर, सात किलोमीटर, ही सकाळी सहा साडे पाच वाजता तिथे रिपोर्टिंग आहे आणि सहा वाजता ती सुटणार आहे. त्यानंतर एक किमान चार पाच हजार लोक जे त्या युवा दौडमध्ये सम्मिलित होणार आहे, ते उद्घाटनानंतर यशवंत स्टेडियमच्या बाहेरनं युवा दौडची सुरुवात होणार आहे. हे महोत्सव बारा ते दोन फेब्रुवारी या कालावधीत होणार आहे. एक वीस दिवसाचा हा महोत्सव आहे. त्यासोबत त्र्याहत्तर क्रीडांगणावर हा महोत्सव होणार आहे. अठ्ठावन्न खेळ यात घेण्यात आले आहे. यावर्षीच आमचं लक्ष हे ऐंशी हजार खेळाडूंपर्यंत पोहोचण्याचं आहे. जे मागील वर्षी आम्ही जो इन्शुरन्स प्रत्येक खेळाडूचा केलेला होता, याही वर्षी प्रत्येक खेळाडूचा तो इन्शुरन्स आम्ही करतोय.
यात दीड करोडचे रोख बक्षीस यावर्षी आपण देतोय. त्यासोबतच तीनशे सातशे बहात्तर ट्रॉफीज आहे, बाराशे बारा हजार तीनशे सतरा मेडल्स आहे, तेरा हजार शंभर एकूण ऑफिशियल यातला आम्हाला लागणार आहे. त्यासोबतच पूर्ण एकूण एकोणतीसशे टीम्स या सहभागी होणार आहे. यात काही खेळ आपण विदर्भ स्तरावर घेतलेला आहे, ते बारा तारखेपासून सुरू होणार आहे. त्यात ॲथलेटिक्स, कबड्डी, खो खो, सॉफ्टबॉल हे क्रीडा प्रकार विदर्भ स्तरावर घेतलेला आहे. बॅडमिंटन, त्यानंतर बॉडी बिल्डिंग, जुडो, सायकलिंग, कुस्ती या विदर्भ स्तरावर आहे. राज्य स्तरावरचा एक खेळ आम्ही इथे सहभागी केलेला आहे, तो व्हॉलीबॉल हा क्रीडा प्रकार आहे. आणि मागील वर्षीपेक्षा जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही एक नवीन क्रीडा प्रकार, एक लहान मुलांची नेहमी ओरड व्हायची की लहान मुलांना कोणताही क्रीडा प्रकार राहत नाही, जे इन जनरल मुलं असतात, तर आम्ही किड्स क्रॉस कंट्री म्हणून एक प्रकार यावर्षी सम्मिलित केला आहे, क्रीडा प्रकार, जो मानकापूर इथे होणार आहे सत्तावीस तारखेला, ज्या चार वर्षाच्या मुलापासनं ते बारा वर्षाच्या मुलापर्यंत पर्यंत सर्व या अनुषंगाने नितीनजी प्रत्येक मैदानावर भेटी देणार आहे. उद्घाटन समारंभाला शहरातील जास्तीत जास्त नागरिक, युवा हे सहभागी व्हावे हे आपल्या माध्यमातून आम्ही सर्व नागपूर शहराला विनंती करतोय. त्यासोबतच याच्या पार्किंगची व्यवस्था आम्ही जे मागील पटवर्धन ग्राउंड आहे, जो बस डेपो आहे, त्या बस डेपोला पार्किंगची व्यवस्था केली आहे. सोबत समोर यशवंत स्टेडियम समोर महामेट्रोचं जे क्रीडांगण आहे त्या क्रीडांगणात पार्किंगची व्यवस्था आहे. आम्ही मेट्रोला विनंती करतोय की उद्या ही मेट्रो सकाळी पाचला सुरू करावी, जेणेकरून ज्या नागरिकांना त्या उद्घाटन समारंभाला यायचं आहे ते जास्तीत जास्त नागरिक मेट्रोचा उपयोग करून त्या समारंभाला येऊ शकतील, अशी आम्ही मेट्रोला विनंती करतोय. सर्व पत्रकार बांधवांना काही विचारायचं असेल तर आपण विचारू शकता. काही खेळ जिल्हा लेवलवर आहे, काही शहर लेवलवर आहे. विविध गेममध्ये विविध स्तर व वयोगटानुसार ते खेळाडू सहभागी होणार आहे. एकसष्ट खेळ होते, आपली माहिती बरोबर आहे. आम्ही तीन खेळाबद्दल निर्णय घेतलेला आहे की सध्या तीन खेळ यावर्षी आम्ही थांबवणार आहे. ते तीन खेळ आम्ही फुटबॉलचे तीन प्रकार होते, ज्यात आम्ही फुटसल एक प्रकार घ्यायचो, एक एलिट आणि सुपर डिव्हिजन आम्ही एक फुटबॉल घ्यायचो. त्यानंतर यावर्षी आम्ही एक नवा क्रीडा प्रकार जे शालेय फुटबॉल आम्ही यावेळेस सुरू करायचा विचार केलेला होता, पण काही तांत्रिक कारणामुळे हे तीन प्रकार आम्ही ड्रॉप केले आहे. ये कुछ टेक्निकल बातें हैं जो हमारी बातें हमें नहीं पसंद आई, पसंद नहीं आई. बीमार पड़ जाता है तो कुछ दिन आराम की जरूरत होती है, तो ऐसा आराम हमने दिया है. बाकी कारण आपलं मेट्रोचं मैदान आहे मॉरिस कॉलेजचं, त्या भागाला जी प्रोफेशनल मॅरेथॉन आहे तिथनं त्याची सुरुवात होणार आहे आणि त्याचा एंड हा आपल्या धंतोलीमधनं फिरून येऊन हा जे यशवंत स्टेडियमचे दोन गेट आहे ते एका पहिल्या गेटमधनं तो आतमध्ये एंड होणार आहे. म्हणजे जो फिनिशर आहे हा आतमध्ये फिनिश करेल स्टेडियमचा, अशी व्यवस्था तिथे केली आहे. आणि युवा दौड आहे ही ज्या साईडला ते गणेश सागर रेस्टॉरंट आहे तिथनं सुटणार आहे. हॉकी असोसिएशन सोबत घेत आहे आणि सोबतच ते विदर्भ हॉकीच्या ग्राउंडवर होत आहे आणि तिथे सामंजस्याचं वातावरण आहे, अशी काही अडचण नाही. हमारे वेबसाइट पे भी अवेलेबल है, उसके हम क्रिएटिव्स भी बनाए हुए हैं, वो शेअर करते थे.
एक एका दिवशी किती टीम खेळणार आहे?
वेगवेगळे आहे, म्हणजे पहिल्या दिवशी किमान आमचे चार गेम सुरू होत आहे, त्यानंतर दोन दिवसांनी बाकी गेम सुरू होत आहे, असं वेगवेगळ्या शेड्यूल वेगवेगळ्या दिवशी खेळणार आहे. बारा तारखेला किमान एक पंधरा हजार खेळाडू या महोत्सवात खेळणार आहे, इन्क्लुडिंग मॅरेथॉन, बाकी कबड्डी, खो खो, सॉफ्टबॉल असे. याही वर्षी माननीय खासदार केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या संकल्पनेतील खासदार क्रीडा महोत्सवाच्या सातव्या सात उद्या येणाऱ्या बारा तारखेला सकाळी सात वाजता उद्घाटन समारंभाने सुरुवात होणार आहे. हा महोत्सव गेल्या सहा वर्षापासून आपल्या नागपुरात होतो आहे. अनेक खेळाडू, अनेक आंतरराष्ट्रीय खेळाडू, सिने कलाकार यांनी या महोत्सवाच्या उद्घाटनाला हजेरी लावली आहे. त्याप्रमाणे याही वर्षी आपल्या अभिनेत्या कंगना रणावत जी या इथे उपस्थित राहणार आहे, यांच्या उपस्थितीत हा महोत्सवाचं उद्घाटन यशवंत स्टेडियम येथे होणार आहे. यावर्षी या महोत्सवात एक अठ्ठावन्न गेम, त्र्याहत्तर मैदानावर हे गेम होणार आहे. ऐंशी हजार खेळाडू यात सम्मिलित होणार आहे. त्यासोबतच दीड कोटीचे रोख बक्षिसं या स्पर्धेत आम्ही देतो आहे. अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू या स्पर्धेतनं घडलेले आहे. ओजस देवतळे असेल, मालविका बनसोड असेल, त्यासोबत दिव्या देशमुख असेल, जेनिफर वर्गीस असेल, आकांक्षा जोशी असेल, असे अनेक खेळाडू या महोत्सवाचा हिस्सा राहिले आहे. अल्फिया पठाण असेल, या या महोत्सवातनं अनेक खेळाडूंनी आंतरराष्ट्रीय स्पर्धेतनं सहभाग घेतलेला आहे व जे अर्जुन अवॉर्डी ओजस देवतळे यांनी या महोत्सवाची केलेला सहभाग यात त्यांना जे पारितोषिक मिळालं होतं हे माझ्या जीवनातलं पहिलं पारितोषिक होतं असं ऑन रेकॉर्ड सांगितलेलं आहे. व हा महोत्सव खेळाडूंना कुठेतरी एक गुणवत्ता पूर्ण खेळाडू बनवण्यासाठी एक चांगलं प्लॅटफॉर्म जिल्हा स्तरावर, लोकल स्तरावर देण्यासाठी या महोत्सवाने आजपर्यंत सहा वर्ष हा महोत्सव घडलेला आहे. इथे सहभागी सर्व खेळाडूंचा आपण विमा करतोय. इथे सहभागी सर्व खेळाडूंना टी शर्ट आपण देतोय, मेडल्स, ट्रॉफी असेल, सर्टिफिकेट्स असतील. जे खेळ विदर्भ स्तरावर आहे त्या खेळाडूंची राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था महोत्सव समितीच्या वतीने करण्यात येणार आहे. व येणाऱ्या बारा तारखेपासनं ते दोन फेब्रुवारीपर्यंत शहरात एक क्रीडेचं वातावरण व निश्चित नागपूर ज्याप्रमाणे शन संत्र्यासाठी फेमस आहे, त्याप्रमाणे आपण टायगर सिटी म्हणून फेमस आहे, त्याचप्रमाणे या महोत्सवामुळे नागपूर स्पोर्ट्स सिटी किंवा स्पोर्ट्स हब म्हणूनही फेमस होईल अशी ख्याती या महोत्सवाची आहे. या महोत्सवाच्या सुरुवातीला माननीय विवेकानंदजी यांच्या जन्मदिवसानिमित्त युवा दिवस दर मनवला जातो. त्याच्या दरवर्षी आम्ही हा महोत्सवाचं उद्घाटन सायंकाळी घेतो, पण रविवार असल्यामुळे जास्तीत जास्त नागपुरातील नागरिक सहकारी सहभागी होतील म्हणून त्या युवा दौडच्या माध्यमाने आम्ही या उद्घाटन समारंभाला उद्या सुरुवात करतो आहे.